हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत आपल्या घरामध्ये सहज मिळणाऱ्या पण औषधी गुणांनी भरलेल्या एका छोट्या गोष्टीबद्दल, आणि ती गोष्ट म्हणजे मेथीदाणे. दिसायला लहान असले तरी यामध्ये प्रथिने, तंतू, जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. जर यांचं सेवन योग्य पद्धतीने केलं तर यामुळे पचन सुधारतं, वजन कमी होण्यास मदत होते, रक्तातील साखर कमी होते, त्याचबरोबर हृदयाचं आरोग्य सुधारते. पण बघा, फक्त मेथीदाणे खा एवढंच जर मी तुम्हाला सांगितलं तर ते पुरेसं होणार नाही, कारण ते खाण्याच्या पद्धतीवरच त्याचा फायदा हा अवलंबून असतो. त्यामुळेच आज मी तुम्हाला मेथीदाणे खाण्याचे दोन वेगळे वेगळे आणि सोपे प्रकार सांगणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, कृती काय असेल आणि त्या प्रत्येक पद्धतीचा फायदा काय असेल हे मी सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पहा आणि शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. पहिली आणि सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे भिजवलेले मेथीदाणे. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 1 चमचा मेथीदाणे आणि 1 ग्लास पाणी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले मेथीदाणे घेतलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे स्वच्छ पाण्याने धुवून मेथीदाणे घ्यायचे आहेत. साधारणतः 1 चमचा मेथीदाणे पुरेसा आहे. हे मेथीदाणे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. त्यासाठी आपण 1 ग्लास पाण्यामध्ये हे 1 चमचा मेथीदाणे घेणार आहोत त्यामध्ये, आणि हे रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. त्यानंतर सकाळी उठल्याबरोबर हे मेथीदाण्याचं पाणी उपाशी पोटी घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे रात्रभर भिजत ठेवलेले मेथीदाणे हे अशा प्रकारे दिसतात. हे अगदी मऊ झालेले आहेत रात्रभर भिजल्यामुळे. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एका ग्लासमध्ये हे पाणी गाळून घेऊन त्यामध्ये तुम्ही त्याची चव जी आहे ती थोडीशी कडवट असते, ती कडवट चव घालवण्यासाठी तुम्ही त्यामध्ये लिंबूसुद्धा पिळून घेऊ शकता. आणि हे जे राहिलेले मेथीदाणे आहेत ते तुम्ही चावून खाऊ शकता. यामुळे काय होईल, तुमचं पचन सुधारेल. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर तो कमी होतो. रक्तामधली साखर वाढली असेल तर ती नियंत्रणात राहते. वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही ट्राय करत असाल तर तुमचं वजन कमी करण्यास मदत होईल. त्वचा आणि केस हे निरोगी राहण्यास मदत होईल. आता नेक्स्ट आहे, दुसरी पद्धत आहे भाजून केलेली मेथीदाण्याची पूड. यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे 50 ग्रॅम मेथीदाणे. ही पूड तुम्ही जास्त प्रमाणामध्ये सुद्धा करून ठेवू शकता. मी इथे 1 चमचाभर मेथीदाणे घेतलेले आहेत.
हे अशा प्रकारे मंद गॅसच्या आचेवरती हे मेथी दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खूप छान पद्धतीने हे साधारणतः एक तांबूस कलर येईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता याला तांबूस रंग यायला चालू झालेला आहे. अशा प्रकारे तांबूस रंग आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मेथीदाणे थोडेसे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे मेथीदाणे थंड होतात. हे थंड झालेले मेथीदाणे याची मिक्सरमध्ये किंवा अगदी खलबत्त्यामध्ये तुम्ही पूड करून घेऊ शकता. ही जी पूड आहे ती साधारणतः अशा प्रकारे दिसते. ही जी पूड आहे ती तुम्ही कोमट पाण्यासोबत किंवा दुधासोबत घेऊ शकता. यामुळे तुमच्या हृदयाचं आरोग्य सुधारेल. तुमच्या शरीरामध्ये जर वाईट कोलेस्ट्रॉल वाढला असेल तर त्याचं प्रमाण कमी होईल. जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यापासून आराम मिळेल आणि तुमच्या शरीरातील रक्ताभिसरणसुद्धा सुधारेल. तर मंडळी बघा, हे होते मेथीदाणे खाण्याचे दोन सोपे प्रकार. जर याचा वापर तुम्ही तुमच्या आहारामध्ये कोणत्याही एका पद्धतीचा जरी अवलंब केला तरी ते तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने आरोग्य देईल. मात्र लक्षात ठेवा, मेथीदाणे जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. दिवसाला 1 ते 2 चमचे अगदी पुरेसं आहे. हे खूप योग्य प्रमाण आहे. योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने जर तुम्ही मेथीदाणे घेतले तर ते तुमच्या शरीरासाठी टॉनिक ठरेल. अगदी नैसर्गिक टॉनिकप्रमाणे ते तुमच्या शरीरासाठी काम करणार आहे. तर बघा मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल याची मी आशा करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडणार असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.